सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब लांडगे हे आज तेरा दिवस झालं माननीय तहसीलदार कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन, बेकायदेशीर चाललेल्या व्यवसायावरती बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. तरी त्यांना आम्ही आज जाहीर पाठिंबा देत आहोत. आज त्यांचा सर्व सर्वसामान्य कुटुंबातील व गोरगरीब लोक व्यसनाच्या आहारी जात आहेत, मटक्याच्या आहारी जात आहेत. ताडी माडी बेकायदेशीररित्या पोलिसांच्या परमिशनाने विकली जात आहे, तरी त्याविरुद्ध ते आंदोलन करत आहेत. तर त्यांचा मंडप जाळलेला आहे. आज माननीय तहसीलदार कार्यालयाच्या समोर त्यांचा मंडप जाळून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला जात आहे. तरी पोलीस प्रशासन, तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, कोणतीही त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही. त्यामुळे आमच्या जनता क्रांती दल महाराष्ट्र राज्य या संघटनेमार्फत मी कराड तालुका अध्यक्ष विजय सोनवले, आम्ही सोळा तारखेला वार बुधवार प्रशासनाचं लक्षवेधी आंदोलन प्रशासनाच्या समोर झोपलेला प्रशासनाला जागे करण्यासाठी हालगी नाद हे आंदोलन करत आहे. तरी विविध संघटनांनी या आंदोलनात उपस्थित राहावे एवढे मी आवाहन करतो.
मी पिराजी निवृत्ती थोरवडे, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीनं बापूसाहेब लांडगे यांना पाठिंबा देत आहे. आज तेरा दिवस झाले ते अवैध धंद्याच्या विरोधात जे अ, धरणे आंदोलन त्यांनी केलेलं आहे. गेल्या अ, दोन दिवसापूर्वी त्यांचा मंडप जाळण्याचा प्रयत्न केला, तर अशा या प्रशासनाला जो ज- जाग येण्यासाठी आम्ही अ, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेच्या वतीनं बापूसाहेब लांडगे यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो.